ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज दिवसभर नगरपालिकेच्या प्रशासनाने पंढरपूर शहरातील विविध ठिकाणी या ठिकाणी अतिक्रमणाच्या नावाखाली गोरगरिबावरती अन्याय अत्याचार करण्याचा जो प्रकार केला, त्या प्रकाराचा मी सर्वप्रथम आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि काल रात्री ज्यावेळी या नगरपालिकेतील विविध ठिकाणचे लोक, सर्वसामान्य नागरिक असतील, नवी पेठ भागातील त्या ठिकाणचे जे छोटमोठे जे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, ते मला त्या ठिकाणी भेटण्यासाठी आल्यानंतर मी स्वतः नगरपालिकेच्या शिवोंना फोन करून सांगितलं की हा जो चालू आहे तो प्रकार अतिशय चुकीचा आणि निंदनीय आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं जर गोरगरिबावरती तुम्ही अन्याय अत्याचार केला असेल तर त्या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही म्हणून रात्रीच सांगितलं. परंतु त्यांच्या मागं करता करविता कोण आहे याचा देखील पंढरपूर तालुक्यातील नागरिकांनी किंवा शहरातील नागरिकांनी विचार करण्याची या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर वेळ आहे. आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचा आधारवड म्हणून ज्या नानांनी आम्हाला शिकवण दिली, कार्य केलं, त्या नानांच्या जाण्यानंतर गोरगरिबांचा आधार असेल, धीर गेल्यानंतर काही लोकांना जर वाटत असेल की ह्या लोकांच्या पाठीमागं आता कोणी या ठिकाणी गरिबाचा वाली नसेल, तर आम्ही नानांच्याच विचारानं चालणारे, त्यांच्या विचाराचे या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते वारसदार आहेत. आणि म्हणून नगरपालिकेच्या प्रशासनाला सूचना वजा या ठिकाणी विनंती आहे की आपण जर अशा पद्धतीनं गोरगरिबावरती, सर्वसामान्यावरती काय चुकीच्या पद्धतीनं अन्याय अत्याचार करत असाल तर त्या ठिकाणी आम्ही यापुढं तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन करून रस्त्यावरती उतरून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही. ही प्रशासनाने चालू केलेली ही जे काय चुकीची पद्धत आहे, मी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दत्तामामा भरणे असतील, कलेक्टर साहेबांना या ठिकाणी इथली चालू परिस्थितीचा आढावा दिल्यानंतर तात्काळ पालकमंत्री साहेबांनी कलेक्टरांना या ठिकाणी सूचना केल्या आणि नवी पेठा भागातील जे अतिक्रमणाच्या नावाखाली या ठिकाणी अन्याय करणाऱ्या नगरपालिका प्रशासनाला थांबवलं. परंतु या आपल्या माध्यमातून मी सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य माझ्या मायमाऊलींना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचा जर अन्याय अत्याचार कुठेही कोणत्याही पद्धतीचा जर कोण करत असेल तर तुमच्या विचाराच्या किंवा तुमच्या पाठीमागचा तुमचा आधार वाली या नानांच्या रूपानं या ठिकाणी आम्ही सर्वजण या नानांचे कार्यकर्ते आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे कोण जर या ठिकाणी त्रास किंवा जाणून बुजून या ठिकाणी कुठल्या गोष्टीचा तुम्हाला या ठिकाणी अन्याय अत्याचार जर करत असेल तर तुम्ही कधीही या ठिकाणी एका फोनद्वारे जरी आम्हाला कळवलं तर तुमच्यासोबत त्याच ताकदीनं त्याच या ठिकाणी मनापासून आम्ही तुमच्यासाठी धावून येण्यासाठी सदैव तत्पर आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.